तुम्हालाही हॉटेलसारखा कुरकुरीत डोसा खायला आवडतो ना? तर आज आपण त्याचीच रेसिपी बघणार आहोत. आज मी बनवते कुरकुरीत असा डोश्याची रेसिपी, breakfast recipe आहे, संडे स्पेशल ब्रेकफास्ट. नमस्कार मंडळी, मी रेश्मा, रेश्माज किचन या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. चला तर मग बघूयात रेसिपी. इथं मी 4 वाटी तांदूळ सकाळी भिजत घातले होते 9 वाजता आणि अर्धी वाटी उडीद डाळ आहे, 1 चमचा मेथीचे दाणे आहेत आणि अर्धी वाटी पोहे आणि अर्धी वाटी साबुदाणा आहे. हे सगळं सकाळी 9 वाजल्यापासून मी रात्री 7 वाजेपर्यंत चांगलं भिजवून घेतलेलं आहे. आता आपण इथे तांदूळ घातलेले आहेत मिक्सरच्या भांड्यामध्ये आणि त्याच्यामध्येच साबुदाणा आणि जे पोहे आपण भिजवून ठेवले होते तेही घातलेत मी थोडेसे. आणि पीठ वाटताना आपण जी डाळ भिजवली होती त्याचंच पाणी घालणार आहोत, त्यामुळे पीठ छान पद्धतीने फुगतं आपलं. आणि अशा पद्धतीने चांगलं बारीक करून घ्यायचं आहे पीठ, अजिबात रवाळ ठेवायचं नाही, त्यामुळे आपला डोसा खूप कुरकुरीत आणि छान होतो. बघू शकता तुम्ही, असं बारीक करून घेतलेलं आहे मी. असं डाळ, पोहे, मेथीदाणा सगळं मी व्यवस्थित वाटून घेतलेलं आहे. आता मी व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे आणि एका मोठ्या स्टीलच्या भांड्यामध्ये ठेवलेलं आहे. थंडीचे दिवस आहेत, पीठ फुगत नाही म्हणून इथे मी एक छोटं ब्लँकेट घेतलंय, त्याच्यामध्ये हे भांडं आपण व्यवस्थित गुंडाळून ठेवणार आहोत रात्रभरासाठी. आणि सकाळी पाहिलं तर खूप छान आपलं पीठ फुगलेलं असतं, जसं आपल्याला डोशाच्या साठी हवं आहे त्या पद्धतीने. चला आता हे मी गुंडाळून व्यवस्थित ठेवत आहे. आता रात्रभर अशी ऊब येते आणि पीठ चांगलं फुगलं जातं आणि डोसे आपले अगदी कुरकुरीत छान होतात. सकाळी बघूयात आपण. बघा, आपल्याला ज्या पद्धतीने हवं आहे त्या पद्धतीने आपलं पीठ फुगलेलं आहे, बघू शकता. अगदी जास्तही नाही, जास्त फुगलं तर मग आपले डोसे आंबट होतात. आपल्याला ज्या पद्धतीने हवं आहे त्या पद्धतीने झालेलं आहे. आता एका भांड्यामध्ये डोशाचं पीठ घेतलेलं आहे मी, त्यात मीठ घालून मिक्स करून घेतले. इथे डोशाचा पॅन गरम करण्यासाठी ठेवला आहे. बघू शकता आपण अगदी किंचित तेल घालणार आहोत, खूप तेल नाही घातलं तरी आपला डोसा पलटी होणार आहे, कारण आपलं डोशाचं पीठ प्रमाणानुसार व्यवस्थित झालेलं आहे. बघू शकता डोसा अगदी स्मूथरित्या गोल होत आहे, म्हणजेच आपलं डोशाचं बॅटर एकदम मस्त झालेलं आहे.
आता 2 मिनिटांनी डोसा कडेकडेने उचलू लागेल, आपोआपच उचलला जातो. ज्या वेळेला आपली उडीद डाळ डोशामध्ये जास्त होते त्यावेळेला डोसा पलटी होत नाही तव्यावरती, तो तुटला जातो. त्यामुळे उडीद डाळीचं प्रमाण मी सांगितले त्याप्रमाणे जर तुम्ही घेतलं तर तुमचे डोसे कधीही तुटणार नाहीत, व्यवस्थित कुरकुरीत छान होतील. बघू शकता आपल्या डोशाला रंगही खूप छान येतो. आता डोसा आपण पलटी करणार आहोत. मस्त रंग येतो, ब्राऊन कलर जसा बाहेर खातो त्या पद्धतीने डोसा होतो आणि एकदम फ्रेश पिठाचा, अजिबात आंबट होत नाही. खूप छान पद्धतीने अगदी रंग किती छान आलेला आहे बघू शकता तुम्ही, एकदम ब्राऊन झालेला आहे. आता आपण डोसा पलटी करून घेत आहे. अगदी पेपर डोशासारखा डोसा झालेला आहे, बघू शकता तुम्ही. काढून घेऊयात. आता तसाच एक दुसरा एक डोसा करायला घेते मी. एक पळी बॅटर घालणार आहोत तव्यावरती आणि एकदम एकसारखं पळीने फिरवून घेणार आहोत. बघू शकता काही काही वेळेला पळीला बॅटर चिकटलं जातं, व्यवस्थित होत नाही, डोसा पलटी होत नाही, तर ते आपलं प्रमाण चुकल्यामुळे होतं. पण इथे आपले डोसे जेवढ्या वेळात आपण करून घेतोय त्या वेळेत बरोबर होतात. आपण जेव्हा डोशाचं बॅटर घालत असतो त्यावेळेला तवा आपला एकदम छान गरम झालेला असला पाहिजे, कडकडीत. आणि जेव्हा आपण डोशाचं बॅटर तव्यावरती घालून घेणार आहोत तेव्हा गॅसची फ्लेम कमी करायची आहे आणि मगच घालून घ्यायचं आहे. नंतर फ्लेम वाढवली तरी चालते, पण डोशाचं बॅटर घालताना फ्लेम ही कमीच असली पाहिजे. बघू शकता हाही डोसा आपला किती स्मूथरित्या पलटी होत आहे. मस्त कुरकुरीत असे डोसे आपले तयार आहेत. संडे स्पेशल ब्रेकफास्ट आहे, मुलींना खूप आवडला, खूप छान झाले डोसे. असे कुरकुरीत डोसे माझ्या मुलींना फार आवडतात. बघू शकता इथं मी केचप आणि खोबऱ्याची चटणी असा हा आजचा ब्रेकफास्टचा बेत होता. अप्रतिम टेस्ट होती डोशाची. थोडंसुद्धा तेल न घालता डोसा एकदम छान झाला आहे आपला, बघू शकता तुम्ही. तर मंडळी, कशी वाटली आज डोशाची रेसिपी हे मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर रेशमाज किचनला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. तोपर्यंत बाय.